मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी संतोष दाभाडे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आपण या ठिकाणी आरोग्य शिबिरास जमलेला आहात. तर आपण नक्की काय माहिती द्याल आणि आज साधारण कितवा दिवस आहे आणि आपण नक्की कसं नियोजन केलं, आपली ओळख सांगावी.
मी सौ राजश्री कौस्तुभ कुलकर्णी, मी अध्यक्ष आहे शांताई रेसिडेन्सी या सोसायटीची. आम्ही 2 दिवसात सगळं नियोजन केलेलं आहे. आज इथं आरोग्य तपासणी शिबिर झालेलं आहे महिलांसाठी आणि पुरुषांनी पण इथे लाभ घेतलेला आहे. हिमोग्राम आणि थायरॉईडच्या टेस्ट आज इथे झालेल्या आहे. महिलांना याचा खूप लाभ झालेला आहे आणि चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला. आणि शिबिर अत्यंत चांगल्या प्रकारे पार पडलेलं आहे.
बरं, तर हे बरं, तर तुम्ही सांगितलं 2 दिवसात आम्ही तयारी केली. साधारणतः शांताई सिटीमध्ये, सॉरी, शांताई सिटीच्या मागं ना रेसिडेन्सी, हां. तर या ठिकाणी आपण नागरिकापर्यंत ही माहिती कशी पोहोचवली की बाबा आज या ठिकाणी आरोग्य शिबिर आहे आणि त्याला कसा प्रतिसाद मिळाला?
आम्ही फक्त ग्रुपवर मेसेज टाकले आणि आमच्या केअरटेकर आहेत त्यांनी खाली जसे भेटतील ग्रुप महिलांचे तसं त्यांना निरोप दिला आणि एक बोर्डवर नोटीस लिहिलं होतं. त्यातून सगळ्या महिला वेळेत उपस्थित राहिल्या आणि संतोष भाऊ पण येऊन गेलेत. त्यांना आमच्या इथलं नियोजन आणि सगळं जे काय आम्ही तयारी केलेली आणि त्यांचा इथं छोटासा वाढदिवस साजरा केला आम्ही, तर ते खूप आवडलं.
बरं, आणखी एक प्रश्न आहे. समजा आपली जी वेळ आहे ती 11 ते 2 ह्या नक्की वेळेत आपण कसं नियोजन केलं की जेणेकरून महिलांना ती वेळ सुटेबल आहे, असा काही निष्कर्ष होता का?
मला वेळ विचारल्यानंतर मी 11 ते 2 सांगितलं, कारण आमच्या सोसायटीत सकाळी मुलांना शाळेत सोडायची घाई असते आणि बऱ्याचशा महिला वर्किंग पण आहेत. जेंट्सचं आता संख्या कमी होती कारण सगळे पुरुष कामाला गेलेले आहेत. शनिवार रविवार असतं तर जास्त संख्या असते अजून पण. मग ती 11 ते 2ची वेळ ठीक वाटली की मुलं शाळेत गेल्यानंतर महिलांना थोडा वेळ असतो, त्या वेळेत आम्ही केलं.
बरं, साधारणतः हे आता 12:30 1 वाजलेली आहे, तर साधारण अजून किती महिला येण्याची अपेक्षा आहे आपल्याकडे, काय सांगाल?
आहे अजून 20 एक महिला अजून येतील आणि वेळ पण आता संपत आलेली आणि भरपूर महिला येऊन गेलेल्या आहेत आता.
धन्यवाद. मॅडम, लवकर संतोष भाऊंचा वाढदिवस येत आहे, तर आपण काय शुभेच्छा द्याल आणि काय त्यांच्या कार्याबद्दल सांगाल?
संतोष हरिभाऊ दाभाडे हे माझे ज्येष्ठ बंधू आहेत. मी त्यांना भाऊ मानते आणि एका बहिणीच्या भावाला जेवढ्या मनापासून ज्या काही शुभेच्छा असतात त्या सगळ्या मी त्याला देते. त्याने खूप मोठं व्हावं. आणि संतोष दाभाडे हे आम्ही एका शाळेत होतो, मी त्यांना लहानपणापासून पाहिलेलं आहे. आणि जेव्हा आम्ही एकत्र काम केलं, जेव्हा ते भाजपा शहराध्यक्ष होते तेव्हा मी त्यांच्यासोबत महिला आघाडीमध्ये काम केलेलं आहे. आणि निर्मलवारीचं जेव्हा पहिल्यांदा नियोजन झालेलं काही वर्षांपूर्वी, तेव्हासुद्धा आम्ही यवतमध्ये एकत्र काम केलेलं आहे. मी त्यांना कार्यकर्ता म्हणून काम करताना पाहिलेलं आहे. संघटक आणि अध्यक्ष म्हणजे नेता कसा असावा आणि पक्षाशी निष्ठा काय असते हे त्यांच्याकडून सगळ्यांनी शिकण्यासारखं आहे. कितीही संकटं आली, कितीही माणसं विरोधात गेली तर हा माणूस कधीही बदलला नाही. त्याने पक्षाशी निष्ठा कायम ठेवली.
आणि त्याच्यातून आम्ही पण हे शिकलो की राजकारण हे राजकारणाच्या जागी असतं, पण त्याचं समाजकारण करून लोकांचं कसं भलं करता येईल हे या माणसाने कायम पाहिलेलं आहे. त्याला सगळ्यांना स्वार्थाचं राजकारण आत्तापर्यंत काही जमलेलं नाही आणि ते जमणार पण नाही. त्यांना फक्त लोकांपर्यंत कसं आपलं चांगलं काम नेता येईल आणि लोकांना कशी मदत करता येईल असे ते आहेत. आणि त्यांचं देशप्रेम तर सगळ्यांनाच माहिती आहे. त्यांनी संघाचं सुद्धा काम केलेलं आहे, ते करतायत. आणि आता त्यांच्या ज्या प्रतिष्ठानमार्फत ते गोरगरिबांची मदत करतायत. त्यांचं उमाबाई दाभाडे जे प्रतिष्ठान आहे ते सुद्धा त्यांनी त्याची स्थापना केलेली आहे, त्यातून भरपूर लोकांची ते मदत करतात. आणि आमच्या सोसायटीचं म्हणाल तर आम्हाला जो आमच्या सोसायटीत रस्ता नव्हता, मागची भिंत पडायला आलेली आहे, ती फार धोकादायक होती. तर त्या भिंत आणि रस्त्याच्या कामात सुद्धा आमदारांशी संपर्क साधून जे आम्हाला त्यांनी मदत केली. आत्तापर्यंत इथं कोणीही आलं नव्हतं, पाहणी झाली नव्हती, कोणाचाही इथं संपर्क आला नव्हता. आम्ही वाळीत टाकल्यासारखे होतो अक्षरशः. तर आम्हाला रेकॉर्डवर आणलं, आमच्या इथं भेट दिली, पाहणी केली आणि आमचे जे काय प्रॉब्लेम होते ते ऐकून घेऊन आम्हाला मदत केली आमदारांनी आणि आमदार सुनील शेळकेंनी आणि संतोष भाऊंनी. संजय बाविस्कर यांचा पण सहभाग आहे. तर अशी माणसं माझं म्हणणं आहे की राजकारणात आली पाहिजेत, की ज्यांना राजकारण नावापुरतं असून समाजकारणात त्यांनी जास्त त्यांचा वाटा असला पाहिजे. स्वार्थाचे राजकारण करून फक्त काही होत नसतं. गोरगरिबांपर्यंत किंवा ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत नेत्यांनी पोचणं गरजेचं आहे. हे यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. आणि त्यांचा 51 वाढदिवस उद्या आहे, त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आमच्या सोसायटीतर्फे, माझ्यातर्फे. त्यांचा पूर्ण जे काय त्यांच्या इच्छा असतील ते स्वामींना मी प्रार्थना करते की त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत आणि ते खूप त्यांना यश लाभो. पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देते. चालू आहे काम तिकडे. हो का, नमस्कार. अच्छा, हो का?
कार्यालय
चांगला मिळाला रिस्पॉन्स.
संध्याकाळी 6 वाजता
पाहिजे असं.
नगरी रेसिडेन्सी आणि दुपारी 3.